प्रशिक्षणामुळे महिला आत्मनिर्भर डॉक्टर ज्योती आदाटे महिला कुठेच कमी नसतात त्यांचा आत्मविश्वास जागा झाला पाहिजे आपण किती कमावतो यापेक्षा जिद्द ठेवून स्वबळावर उभं राहण्याचा प्रयत्न करतो हे फार महत्वाचे आहे कष्ट करीत राहिलं तर यश नक्कीच मिळतं तसेच आपल्या वस्तूंची मार्केट सुद्धा मिळवता आली पाहिजे आत्मनिर्भरपणा येण्यासाठी महिलांनी प्रशिक्षण घेतले पाहिजे असे प्रतिपादन महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस डॉक्टर ज्योती आदाटे यांनी केले स्वातंत्र्य दिनानिमित्त स्किल इंडिया अंतर्गत अष्टभुजा प्रतिष्ठान या संस्थेमार्फत चालविण्यात आलेल्या महिलांना मोफत प्रशिक्षणाचा समारोप व बक्षीस वितरण कार्यक्रम पार पडला त्यापुढे म्हणाल्या संस्था महिलांसाठी जे कार्यक्रम राबवित आहे त्याचे कौतुक का आहे अशी प्रशिक्षण शिबिरं प्रत्येक भागात झाली पाहिजेत जेणेकरून महिला स्वबळावर उभ्या राहतील यासाठी काही मदत लागेल ती करावयास आम्ही तत्पर आहोत अशी ग्वाही दिली सामाजिक कार्यकर्त्या कल्पना शेळके तसेच अष्टभुजा प्रतिष्ठानच्या समन्वयक आयशा मुलाने प्रशिक्षक नीलम डाके निरंजन परमाने प्रमोद जाधव मीना जांबोटी सुनंदा राठोड प्रभावती आदाटे अनिसची कार्यकर्ती प्रियंका तुपलोंढे उपस्थित होते ज्योती आदाटे यांना मानद डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला <laughs> आज अशा पद्धतीने झाले की आम्ही घर चालवायला मदत करू शकतो आम्ही तुम्हाला सपोर्ट करू शकतो कारण बऱ्यापैकी आपल्या आप बायकांच्या अशा अवस्था बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला केले की सांगत असते की बायकांची अवस्था कशी आहे सारखी बरोबर आहे जोपर्यंत तुमचा यूज आहे मग ते नवऱ्यानं वायफो म्हणून असू दे आणि आई बाबांना ती आपली पोरगी घेऊन असू दे किंवा पोरांना आया म्हणून जोपर्यंत आपला उपयोग होतो होतो तोपर्यंत वापर तर फेकून दिलं जात आपण कडीपत्ता सारखं आपल्याला फेकून देतात हे पहिला या डोक्यात ठेवा आणि हे या जी कौशल्य स्किल जे तुम्हाला आता शिकवले हे सार्थक त्यामुळ होणार आहे आपला कडीपत्ता बुध्यायचा नाही आपण स्वावलंबी व्हायचंय स्वतःच्या पायात उभं राहायचंय पूर्वी पण आम्ही रायतरीचे लाडू वगैरे उद्योग प्रशिक्षण देत होतो पण बायकाचं काय आहे मला घरात बसून काय असेल की सांगा मार्केटिंग मध्ये मा प्रचंड ताकद यायला पाहिजे मार्केटिंग पण करायला शिका आपली वस्तू दाखवायला शिकायला मार्केट मध्ये हे मी करते हे बघा तुम्ही मी तुम्हाला सांगते निर्मळ नावाचा जो प्रकार होता जो स्नॅक म्हणून वापरतोय ते मी बिअर करतो ते सुद्धा गेलेले का तर माझ्या बऱ्याच महिलांचं मनोबल तुम्ही येण्यापूर्वी ऐकलं तर त्या इतक्या भारावून गेल्या होत्या निलम मॅडम बद्दल आयशा मॅडम बद्दल आणि मॅडम बद्दल किती बोलू आणि काय बोलू असं त्यांना झालं होतं खरंच कौतुक वाटलं कारण माझ्या भागात माझ्या भागाचे येण्याच्या महिलांसाठी काहीतरी चांगलं उभं करण्याचा प्रयत्न त्यांनी स्वयंप्रेरणे उभं राहावं स्वतःच्या पायावर उभं राहणं स्वावलंबी व्हावं यासाठी त्या धडपड करतायत आणि महिला पण काय ते टी व्ही सिरियल मध्ये इतक्या अडकलेली आहेत आणि दिवसा झोपा काढायच्या त्यांना कुठं वावच नव्हता आणि मी सातत्याने सर सांगत असते कि बाईनं सौरभी होणं महत्वाचं आहे नवरा किती पण पैसा मिळवत असो नवरा किती पण लाड करत असो पण स्वतःचा जो पैसा कमायचा आहे त्यामध्ये दे जी पावर आहे जी ताकद आहे ती कशातच नाहीये कारण बघा आपण लहानपणापासून बायकांना कुणाच्या तरी अंडर दाबलं गेलेलं आहे म्हणजे ते वडील